आदेश. रामकृष्ण हरी माऊली. तर आमची तुम्हाला थोडी ओळख करून देतो. आम्ही स्वयंशक्तीपीठ नाथाश्रमातून आलो आहे मुलुंडवरून. तर माझे वडील स्वतः, तर हा आश्रम आम्ही रन करतो. म्हणजे हा पिढ्यानपिढ्याला नाथपंथी आश्रम आहे. तर आम्ही यातून जे जे छोटे उपक्रम करतात आमच्या ह्याने ते शक्य असेल तर आम्ही करतो. म्हणजे पोरांना मदत घेणं किंवा आपली लहान मुलं त्यांची सेवा करणं. माझे वडील स्वतः आळंदीत पण राहिले, आळंदीत माऊलींची सेवा केली आहे. नंतर त्यापुढे त्यांचं कार्य आता म्हणजे मी वडिलांची स्तुती करतो असं नाही, पण त्यांचं कार्य एवढं मोठं असेल की मी ते सांगू शकत नाही. आणि अशाद्वारे आता आमचं असं होतं की पितृपक्ष, तर पितृपक्षात म्हणजे हार्डकोर वाक्य माझ्या वडिलांचं की मेल्यानंतर पितृंचे हे करण्यापेक्षा जे जिवंत आहेत ते घडवा, म्हणजे त्यातून पितृपक्ष म्हणजे तुमचे पितर तुम्हाला आशीर्वाद नक्कीच देतील, असं त्यांचं हार्डकोर वाक्य आहे. तर ते असं करून आम्ही आश्रमात थोडी विनंती केली की आम्हाला असं असं ह्या आश्रमात जायचं आहे. तर आम्ही फक्त सांगितलं काल की आम्हाला उद्या जायचं आहे. तर लोकांनी एवढं भरभरून प्रेम दिलं, म्हणजे त्या सर्वांचे धन्यवाद की आमच्यावर विश्वास ठेवून त्यांनी आम्हाला एवढी मोठी दान हे केलं आहे, तर त्यांचे प्रथम धन्यवाद. तर ही लहान मुलं म्हणजे आम्हाला ॲक्च्युली माहिती नव्हतं की आश्रम काय असेल किंवा कसं असेल, कारण लोकांचं दान आहे शेवटी, म्हणजे आमचं स्वतःचे हे नव्हती की पूर्ण समूहाचं दान आहे. तर बोललो पहिलं जाऊन आपण बघूया, खात्री करून घेऊया. म्हणजे माझे वडील बोलतो की पहिलं खात्री करून घ्या, नंतर तिकडे तुम्ही बिंदास उडी मारा. तर आम्ही खात्री केली, म्हणजे जसं एंटर केलं की बोललो दादा बरोबर आहे, आपण राईट ठिकाणी आलो. आणि आपणचं आम्हाला माहिती होतं की तुमचं कार्य किती महान आहे. तर आम्हाला एवढं आवडलं की तुम्ही तयार करून म्हणजे हॅपी बर्थडेचं काका दादानी रेडी ठेवलं आहे किंवा मुलं रेडी आहेत, म्हणजे त्यांची मुलं एवढी स्मार्ट आहेत की ते हां सर्व एवढं प्रॉपर ऐकतात, असं बसले तेवढे शांत, लहान मुलं एवढी शांत बसत नाहीत ॲक्च्युली. म्हणजे आमच्या स्वतःच्या घरी नाथोपासना चालते, हे दादा आमचे नाथोपासना अटेंड करतात. असे आमची लहान मुलं आहेत, म्हणजे माझे वडील त्यांना घडवतात, संस्कार करतात किंवा मंत्र उपचार करतात. म्हणजे आता मुलं आमची एवढी रेडी आहेत की ते जाऊन कुठे पूजा पण मांडतील. म्हणजे नाथपंथ असा आहे जो खाली बसून पूजा पण करू शकतो, त्याला कुठलं हे नाही, बंधन नाही आहे कुठलं. तर अशी सगळी अनुग्रहित मुलं आहेत. तर आम्हाला तुमचं काम एवढं आवडलं आहे की आम्ही काय बोलू शकत नाही. तर धन्यवाद दादा.
आणि आपण बघतो तसं बाकीच्या जे बाल आश्रम आहेत त्याच्यापेक्षा खूप वेगळं आहे. म्हणजे तुमच्या सोयीसुविधा पण इतक्या छान आहेत. आपण बघितलं खाली मुलांसाठी TV आहे, त्यांना एज्युकेशनल म्हणजे इंग्लिशमध्ये जे काही गोष्टी आहेत किंवा हिंदीमध्ये छान गोष्टी तुम्ही शिकवता. ज्या ताई दादा आहेत जे तुम्ही काळजी घेता, पण तुमचं कार्य खरंच खूप मोठं आहे. म्हणजे या सगळ्यांसाठी तुम्ही इतकं छान म्हणजे हो, ते तर आहेच, सगळ्यांचं प्रेम आहे आणि
समाजाचं प्रेम पण आहे ना फार
तुम्ही या ना.
त्यामुळेच तुम्ही या इथे म्हणजे बसलात तर.
तर या सगळ्यामुळे एक नवीन प्रेरणा मिळते आम्हाला पण आणि आम्ही नक्की वरचेवर इथे येत जाऊ. आम्हाला शक्य होईल तितकी आम्ही तुम्हाला मदत करण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि ते म्हणतात की खारीचा वाटा जसा असतो तसा आम्ही देण्याचा प्रयत्न करू तुमच्या या महान कार्याला. आणि खरंच इथे छान वाटतंय. मुलंही म्हणजे आल्याबरोबर हे सगळं सरप्राईजच होतं की सगळी मुलं आमच्यासारखी, म्हणजे आता आम्ही बसलोय, खरं तर आम्ही त्यांच्यासारखेच दिसायला लागलो, कारण सगळ्यांनी आम्ही ऑरेंज टी शर्ट घातलेले आहेत, आमचे भगवी वस्त्र घातलेली, त्यामुळे खूप त्याचं एकत्र झाल्यासारखं वाटतं. वेगळी नाही नाथोपासनाला सगळी. खरं तर गुरुजी आमचे जेव्हा नाथोपासना घेतात त्यावेळी सगळी मुलंही असेच, आमचं पण बघितलं तुम्ही तर आमचं टी शर्ट पण असंच आहे ऑरेंज कलरचं, आम्ही तिघांनी पण घातलंय ते, तसेच सगळ्या मुलांनी घेतलं. त्यामुळे नाथोपासना जशी होते आणि मुलं जशी येतात तसंच काहीसं चित्र इथे आम्हाला दिसतं नाथोपासना असल्यासारखं. आणि मुलं खूप गोड आहेत, म्हणजे आल्याबरोबर त्यांनी आमचं जसं स्वागत केलं नमस्ते करून, त्याच्यानंतर इथे आल्यावर सगळ्यांनी जसं त्यांचे जे कलागुण आहेत, जे डान्स सादर केले तेही खूप छान होते. म्हणजे आम्ही सांगू इच्छितो की आपण या व्हिडिओत बघू पण ते थोड्याशा क्लिप्स त्याच्या, इतकं छान त्यांनी डान्स केला. आणि म्हणजे जयद्रथांचा आज वाढदिवस इथे साजरा करतोय, पण खरं तर आम्हाला खूप बरं वाटतंय इथे येऊन या सगळ्या मुलांबरोबर साजरा करायला. आणि तेही इतक्या शिस्तीने व्यवस्थित कुठचीही धावपळ न करता इतक्या छानपणे त्यांनी तो केक कटिंग केला आणि या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या. त्यामुळे त्यासाठी खरंच तुमचे आभार बाप्पा. आणि तुम्ही एवढी चांगली शिकवण देता मुलांना आणि त्याच्यामुळे ही सगळी मुलं घडत आहेत. यापैकी पुढे जाऊन मुलं इंजिनियर होतील, डॉक्टर होतील, आणखीन काही क्षेत्रात जातील, मग हे सगळं तुमचं कार्यच मोठं करून जातील. आणि त्यामुळे पसायदान म्हणजे माऊलीने जे विश्वासाठी पसायदान मागितलं, ती आर्त आहे पसायदानामध्ये की सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांचं कल्याण कर, अशी जी आर्त माऊली ज्ञानेश्वरांनी मांडली ती तुम्ही सत्यात घडवून आणताय या पसायदान आश्रमाच्या थ्रू. आणि त्याबद्दल तुमचे खरंच मनापासून धन्यवाद आणि आभार. आदेश आदेश.
माता विश्वात्मिके येणे वाक्यज्ञे पोषावे, पोषोनी मज द्यावे, पसाय दान हे.